नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र मुसळधार पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे, Agricultur & Hawaman या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पुढे येणाऱ्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात सोयाबीनच्या काढणीच्या दरम्यान पावसाची शक्यता राहणार आहे हे आपण सांगितले होते आणि त्याचप्रमाणे तशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीत या दोन्ही ठिकाणामध्ये एक कमी दाब क्षेत्र विकसित झालेले आहे. अरबी समुद्रात कर्नाटकजवळ एक कमी दाब क्षेत्र तयार झालेले आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या समुद्रातसुद्धा एक वाऱ्याची चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे आणि त्यामुळे दिनांक 7 ऑक्टोबरपासून महाराष्ट्रातील विविध भागात पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हा पाऊस काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा सुद्धा असणार आहे, म्हणजे काही भागाकरता येलो अलर्ट तर काही भागाकरता रेड अलर्टसुद्धा असणार आहे आणि त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये नक्की घेणार आहोत. कोण्या भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस असेल त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक 7 ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असेल ते आता पाहूया. मुंबई, गोरेगाव, खोपोली, रत्नागिरी, राजापूर, सातारा, चिपळूण, वडूज, कोडोली आणि निपाणी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तर मित्रांनो, इस्लामपूर, कराड आणि साखरपा या भागाकरता येलो अलर्ट असणार आहे. म्हणजेच इस्लामपूर, कराड आणि साखरपा या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, करमाळा, बीड, परळी, अहमदपूर आणि उदगीर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, 7 ऑक्टोबर रोजी पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातील बहुतांश भागात वातावरण हे ढगाळ असेल, परंतु पावसाची शक्यता नाही. एक दोन ठिकाणी अपवाद वगळता पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यातसुद्धा उत्तर भारतात पावसाची शक्यता नाही, परंतु दक्षिण भारतातील राज्यामध्ये जसे की कर्नाटक, तामिळनाडू या भागामध्ये पाऊस राहणार आहे. मित्रांनो, 8 ऑक्टोबर रोजी मुंबई, नाशिक, पालघर, पुणे, रत्नागिरी, रोहा, लवासा, राजापूर, सावंतवाडी, सातारा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सांगली, कोल्हापूर, वडूज, कोडोली, दौंड, बारामती या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, बीड, परभणी, नांदेड, लातूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर, पंढरपूर आणि तुळजापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, 8 ऑक्टोबर रोजी रोहा, लवासा, रत्नागिरी आणि सावंतवाडी या भागाकरता येलो अलर्ट असून या भागात मुसळधार स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 9 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात पावसाचे प्रमाण ही वाढण्याची शक्यता आहे, कारण बंगालच्या खाडीतील वाऱ्याची स्थिती ही वाढत आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्रसुद्धा ची तीव्रतासुद्धा वाढत आहे आणि त्यामुळेच 9 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागात मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तेव्हा या भागातील शेतकरी बांधवांनी सोयाबीन करताना विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, 9 ऑक्टोबर रोजी कोणत्या भागात पाऊस असेल ते आता पाहूया. 9 ऑक्टोबर रोजी मुंबई, गोरेगाव, पालघर, ठाणे, त्याचप्रमाणे नाशिक, जळगाव, धुळे, मालेगाव या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पुणे, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बारामती, दौंड, फलटण, जुन्नर, खेड, अकोले या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, नांदेड, शहापूर, परळी, परभणी, बीड, लातूर, हिंगोली, माजलगाव, सेलू आणि कर्जत या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील बुलढाणा, शेगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर, वरुड, मोर्शी आणि दर्यापूर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही भागात तो भारी स्वरूपातसुद्धा राहू शकतो. त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दारव्हा, नेर आणि पांढरकवडा या भागातसुद्धा मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, काटोल आणि नरखेड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस अपेक्षित आहे. तर मित्रांनो, 9 ऑक्टोबर रोजी काही भागाकरता रेड अलर्ट तर काही भागाकरता ऑरेंज अलर्ट असणार आहे. तर ते भाग कोणते हे आता पाहूया. तर नाशिक, त्याचप्रमाणे बारामती, फलटण, जुन्नर, शहापूर आणि परळी या भागाकरता रेड अलर्ट असून या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य अवश्य विचारा. त्याचप्रमाणे आपल्या भागातील सोयाबीनची काढणी झाली असेल तर त्याची माहितीसुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि या चॅनलमध्ये नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agricultur & Hawaman हे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या 9 तारखेनंतरचा व्हिडिओ मी यापूर्वीच चॅनलवर टाकलेला आहे, त्यामध्ये सुद्धा 9 ते 11पर्यंत पावसाचा अंदाज सांगितलेला आहे. आणि पुढेसुद्धा अजून महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण हे अजून वाढण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसामध्ये अजून पुन्हा पाऊस महाराष्ट्रात राहणार आहे, त्याची माहितीसुद्धा येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये नक्की तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तेव्हा ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे आणि त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांचे मनपूर्वक धन्यवाद.